एखादा फोन येतो आणि त्या फोनमधून बोलणारी पलीकडची व्यक्ती आपल्याला असं सांगते की XYZ व्यक्ती किंवा तुमचं नातलग किंवा तुमच्या जवळची व्यक्ती आता ह्या जगात राहिलेली नाही. क्षणार्धाचाही विलंब न करता आपल्याला धक्का बसतो. ही माहिती ब्रेनमध्ये जाते आणि आपजूक आपल्या डोळ्यातून पाणी यायला चालू होतं आणि आपण रिमाइंड करतो की त्या व्यक्तीशी आपलं लास्ट बोलणं कधी झालं होतं. लगेच आपल्याला हा विचार येतो की त्या व्यक्तीने आपल्यासाठी किती चांगलं केलं आहे किंवा किती चांगलं चांगलं केलं आहे किंवा किती वाईट केलं आहे. त्या व्यक्तीची इमेज डोळ्यापुढे दरवळत राहते आणि त्यानंतर आपण हा विचार करतो की त्या व्यक्तीला प्रॉब्लेम्स काय होते, त्याला काय पाहिजे होतं, काय नको होतं आणि त्याला काय देऊ शकलो असतो आणि काय देऊ शकलो नाही. आणि स्वतःलाच गिल्ट फील करून घेतो की का मी हे करायला पाहिजे होतं, मी त्यांच्याशी बोलायला पाहिजे होतं, मी त्यांचा फोन घ्यायला पाहिजे होता किंवा त्यांना कुठे न्यायचं होतं तिथं न्यायला पाहिजे होतं. हे सर्रास व्यक्तींच्या बाबतीत घडतं. जर ती व्यक्ती खूप चांगली असेल ना तर त्याच्याबद्दल निश्चितच तुम्हाला 10 ते 15 दिवस झोप येणार नाही आणि ती जर व्यक्ती लांबची असेल तर 3 ते 4 दिवस तरी ते मनातून जाणार नाही. आणि महत्त्वाचं, ती व्यक्ती जर तुमच्याशी तिरस्कारानं वागली असेल तर कुठेतरी एक थॉट लेवल येते की बरं झालं. स्वाभाविक आहे ह्या गोष्टी, नॅचरल आहेत ह्या गोष्टी. परंतु मला ह्या लेसनमधून हेच सांगायचं आहे, व्यक्ती कशीही असो, तिची न्यूज समजल्यानंतर की ती आता या जगात राहिलेली नाही आहे, परत आपल्याला त्या व्यक्तीशी बोलता येणार नाही आहे आणि त्यानंतर आपल्याला गिल्ट फील होणार. त्यापेक्षा राहिलेल्या दिवसात किंवा असलेल्या दिवसामध्ये कोणत्याही व्यक्तीला काय हवं आहे, काय नको आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत, काय सॉल्व करू शकतो याच्यावर फोकस करा. कारण एकदा <clears throat> शरीर सोडून गेल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही, अगदी कुणासाठीच नाही. परमेश्वरानं जसा जन्म कधी होणार सांगितलेलं नाही आहे. आता हे सिझेरियन पद्धतीनं आपल्याला ॲटलिस्ट ठाऊक तरी होतं की आपल्याला ह्या ह्या दिवशी बेबी जन्माला येणार आहे, परंतु मृत्यू कुणालाही ठाऊक नसतो, कधी येणार आहे, कसा येणार आहे. आज व्यक्ती बोलतीये आणि उद्या निघून जाते. सगळं क्षणिक आहे. त्यामुळं जेवढं होता होईल एवढं चांगलं वागायचा प्रयत्न करा, मग तो शत्रू असो किंवा मित्र. कारण एकदा ती व्यक्ती गेली ना, तुम्ही काहीच त्या व्यक्तीला सांगू शकत नाही, ना तुमचे आनंदाचे क्षण ना दुःखाचे क्षण, काहीच नाही. फक्त राहतात आठवणी. म्हणून एक एक क्षण असा जगा की कुणालाही वाईट नाही वाटलं पाहिजे आणि आपण जास्त करून दुसऱ्याच्या उपयोगी पडलं पाहिजे. कारण वेळ कुणासाठी थांबत नाही आणि मृत्यूही.